जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
बांधणं सोपं आहे, पण माळ टिकवणं अवघड आहे. मंदिर बांधणं सोपं आहे, पण मंदिर व्यवस्थित टिकवणं शेवटपर्यंत अवघड आहे. सप्ताह सुरू करणं सोपं आहे, पण सप्ताह तसाच टिकवणं अवघड आहे. सत्ता मिळणं सोपं आहे, पण सत्ता टिकणं अवघड आहे. विठ्ठला विठ्ठला. योगापेक्षा सुद्धा क्षेम अवघड असतो. बऱ्याच लोकांना योग होतो. ज्ञानेश्वर महाराजांनी क्षेमाकरता एक ज्ञानेश्वरीत उदाहरण दिलं. नहुष स्वर्गाधिपती जाहला, परी राहाती भांबावला, तो भुजंगत्व पावला नेनसी काही. नहुष नावाचा राजा होता. त्यांनी काही यज्ञ केले, त्याला स्वर्ग प्राप्त झाला, स्वर्गातली गादी मिळाली, पण तिथे गेल्यानंतर तो भांबावला. सत्ता पचवणं सुद्धा अवघड आहे, पद पचवणं सुद्धा अवघड आहे, विद्वत्ता पचवणं सुद्धा काय अवघड आहे. भांबावतो मनुष्य, आणि तो भांबावल्यानंतर ऋषीची त्यांनी पालखी केली आणि एका ऋषीला सर्प सर्प म्हटलं, लवकर चला. त्या दुर्वास ऋषीने शाप दिला आणि त्याच्यामुळे तो स्वर्गात गेलेला राजा त्याला साप व्हावा लागला. म्हणजे मिळालं पण टिकलं नाही. मिळणं सोपं आहे, टिकणं अवघड आहे. विठ्ठला विठ्ठला. कठीण योगाहुनी क्षेम, ओकविल्या होतो श्रम, ओकविल्या होतो श्रम, ओकविल्या होतो श्रम. कठीण योगाहुनी क्षेम, ओकलिया होतो श्रम. तुकाराम महाराजांनी उदाहरण दिलं, योगापेक्षा क्षेम अवघड असतो. एका माणसाला बऱ्याच दिवसानंतर गुलाबजामुन खाण्याचा योग आला पंक्तीमध्ये, आणि बऱ्याच दिवसानंतर योग आल्यानंतर त्याने खूप खाल्ले. काही विचार केला नाही मागचा पुढचा, एक 10-15 गुलाबजामुन खाल्ले आणि शेवटच्या गुलाबजामुन बरोबर एक माशी त्याच्या पोटात गेली.
ती माशी गेल्यानंतर आत गडबड करू लागले. गुलाबजामुन खाल्ले पण पचले नाही, ओकावे लागले. तसं काहींना योग येतो, क्षेम होत नाही. कीर्तनाला येणं योग आहे, पण पूर्ण शेवटपर्यंत नीट कीर्तन ऐकणं क्षेम आहे. विठ्ठल विठ्ठल. तुकाराम महाराज आपल्या क्षेमाची मागणी करतात, पण मागणी शब्द आल्यानंतर प्रश्न निर्माण होतो का हो, संत सुद्धा तुमच्या आमच्यासारखं मागतात का? आणि संत जर तुमच्या आमच्यासारखं मागत असतील तर मग आमच्यात आणि संतांच्यात फरक काय? कारण मागणी जी असते ती अपूर्णामध्ये असते, पूर्णामध्ये नाही. संतांचं जीवन पूर्ण का अपूर्ण? पूर्ण. जे ज्ञान गंगे नहाले, पूर्णता जीवनी झाले, शांतीशी आले पल्लव नवे. संतांचं जीवन पूर्ण, म्हणून संतांच्या जीवनात मागणी नसते. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे संत जे असतात ते असं समजतात की देवाला सगळं काही कळतं. मागावं त्याला लागतं ज्याला काही कळत नाही. ज्या अर्थी आपण देवाला मागतो त्या अर्थी आपली भावना अशी असते की देवाला अजून कळत, ज्याला सगळं काही करतात कळतं त्याला मागायची काय गरज आहे. तिसरी महत्वाची गोष्ट, संत जे असतात ते देवाच्या इच्छेत आपली इच्छा मिळून जगतात. विठ्ठल विठ्ठल. संतांना दुःख का होत नाही आणि आपल्याला दुःख का होत? नीट लक्ष देऊन ऐका. संत देवाच्या इच्छेत आपली इच्छा मिळवतात आणि जगतात. आपल्याला देवाच्या इच्छेत इच्छा मिळवता येत नाही म्हणून आपल्याला दुःख होतं. आपल्या मनाच्या विरुद्ध झालं की मनुष्य दुःखी होतो. आता आपल्या मनाच्या विरुद्ध जरी झालं तरी देवाच्या इच्छेने झालंय असं म्हणायचं आणि सुखी राहायचं. पण माणसाला हे जमत नाही. पण काही काही महात्मे जे असतात देवाच्या इच्छेत आपली इच्छा मिळवून जातात. एक उदाहरण सांगतो म्हणजे लक्षात येईल. नदीमध्ये नावेत बसून एक महात्मा चालले होते, साधू चालले होते, आणखी 4-5 लोक बसलेली होती. नावमध्ये चाललेली आहे, नदीत आली नावमध्ये, ते जे आजूबाजूला काही लोक बसलेले होते आणि तेवढ्यामध्ये सोसाट्याचा वारा सुटला, नाव डगमगायला लागले. जे महात्मे बसले होते त्यांच्या हातात एक कमंडल होतं, त्याने कमंडलूने खालचं नदीतलं पाणी घ्यायचं आणि नावेत टाकायचं.
खालचं नदीतलं पाणी घ्यायचं, नावेत टाकायचं. लोक म्हणते काय महात्मा आहे, एक तर आता नाव बुडायला आलेले ना, खालचं पाणी घेतो नावेत टाकतो. थोड्या वेळाने नाव शांत झाली, वारा शांत झाला, महाराजांनी आतलं पाणी घ्यायचं आणि बाहेर टाकायचं. बसलेले लोक म्हटले महाराज तुम्ही काय करता असं, मगाशी नावेत पाणी टाकत होते, आता नावेतून काढायला लागले. म्हटले मगाशी मला असं वाटलं की देवाला ही नाव बुडवायची, देवाला नाव बुडवण्याकरता मी मदत करत होतो, बाहेरचं पाणी आत टाकत होतो. तुम्ही असं करू नका बरं का, नाही तर तुम्हाला हानतील लोक धरून. आणि मला असं वाटतंय आता देवाला नाव बुडवायची नाही, म्हणून आतलं मी पाणी काढलं आणि बाहेर टाकलं. ते बसलेले लोक जे होते ते त्यांची थट्टा मस्करी करू लागले. देवाला परत राग आला, आकाशवाणी झाली, देवाने सांगितलं तुमची मस्करी करतात, थट्टा करतात महात्मा साधू, आता हे नाव बुडवून टाकू का, पलटी करू का? महात्मे मोठ्याने म्हटले तुम्हाला पलटीच करायचं असेल ना, नाव नका करू, यांची बुद्धी पलटी करा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. संत जे असतात ते देवाच्या इच्छेच आपली इच्छा मिळून त्या ठिकाणी चालतात. म्हणून संतांच्या जीवनात मागणी नसते. तुकाराम महाराज म्हणतात देवा तुमच्याकडे काहीतरी मागणं आम्हाला उचित वाटत नाही.
काही मागणे आम्हा वडिलांची
बरोबर आहे, बरोबर, हळू म्हणा.
वडिलांची दान तुझे. काही मागणे आम्हा वडिलांची.